मित्रांनो, 16 डिसेंबर 1939 रोजी हरेगाव जिल्हा अहमदनगर येथे कनिष्ठ वतनदार परिषद संपन्न झाली. 16 डिसेंबर 1956 रोजी मुंबईत सामूहिक बौद्ध धम्मदीक्षा ग्रहण सोहळा आयोजित केलेला होता. परंतु या सोहळ्यापूर्वीच म्हणजे 6 डिसेंबर 1956 रोजी बाबासाहेबांचे महापरिनिर्वाण घडून आल्याने दादासाहेब गायकवाडांनी हा धम्मदीक्षेचा नियोजित कार्यक्रम 7 डिसेंबर 1956 रोजीच घेतला. मित्रांनो, 17 डिसेंबर 1946 रोजी राज्यघटनेच्या विषयावर राज्यसभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्यांदाच भाषण केले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.